नमस्कार, रंग अंतरंगातले या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण आज वाचनासाठी घेऊन आलो आहोत लेखक यशवंत पाटणे यांच्या सुंदर जगण्यासाठी या पुस्तकातील असा लेख जो आपल्या देशावरील आपलं देशप्रेम, देशभक्ती अजून वाढवतो. आपण सारे एकाच मातीतून जन्मलो, एकाच आकाशाखाली श्वास घेतो आणि एकाच राष्ट्राला वंदन करतो. मग आपल्या मनातही एकतेचा सूर असायला हवा ना? एक राष्ट्र एक मन हा लेख म्हणजे फक्त विचारांचा संग्रह नाही, तर तो एक आवाहन आहे एकत्र येण्याचं, देशासाठी उभं राहण्याचं आणि प्रत्येक श्वासात भारतमातेचं नाव घेण्याचं. यशवंत पाटणे यांचा हा विचारप्रवण लेख देशप्रेमाने भारलेला असून आपल्या हृदयात क्रांतीची ठिणगी पेटवतो. चला तर मग या लेखातून आपण एकसंध भारताची प्रेरणा घेऊया. एक राष्ट्र एक मन. अवकाशात झेपावलेल्या राकेश शर्मा नावाच्या अंतराळवीराची आकाशवाणी आजही आपल्याला रोमांचित करते. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. शूरांची, वीरांची, संत महंत, शास्त्रज्ञांची गौरवशाली परंपरा लाभलेला भारत देश माझा. अशा या देशाच्या स्वातंत्र्याचा सुवर्णमहोत्सव पाहण्याचे सोनेरी सद्भाग्य आपल्या वाट्याला आले. आपणही लढ्याचा अभिमान विविध उपक्रमाद्वारे मोठ्या उत्साहाने व्यक्त केला, करत आहोत. हे सर्व करत असताना मनात प्रश्न उपस्थित होतो, प्रचंड लोकसंख्या असलेल्या आपल्या देशाला वर्षानुवर्षे पारतंत्र्यात पिचत का राहावे लागले? शांतपणे विचार करता या प्रश्नाचे उत्तर समाजाच्या मनोअवस्थेत दडलेले दिसते. पारतंत्र्यात अधिकतर मने दबलेली होती, दुभंगलेली होती. परकीय सत्तेकडून आपला अभिमान ठेचला जात होता. तरीही आपण एक होत नव्हतो, एकसंधपणे पेटून उठत नव्हतो. एखादा विचार उग्ररूप धारण करायचा, पण त्यातली क्रांतीज्वाला क्षीण व्हायची. नेमके हेच दुखणे ओळखून अनेक क्रांतीवीरांनी मरगळलेल्या माणसांच्या मनाची मशागत केली. लाचारीचे, नैराश्याचे तण उपटून काढले. अंतःकरणाच्या अंगणात चैतन्याची बीजे रोवली आणि मग परकीय अत्याचाराविरुद्ध हीच मने पेटून उठली, एक झाली.
स्वराज्याच्या जन्मसिद्ध अधिकार वाणीच्या गर्जनेने क्रांतीसाठी सज्ज झाली. चले जाऊचा नारा घुमला गेला. करेंगे या मरेंगेचा निर्धार झाला. ब्रिटिश सत्तेला जबरदस्त हादरा बसला. गुलामगिरीच्या शृंखला तोडण्यासाठी रक्ताच्या रांगोळ्या घातल्या गेल्या. अनेकांनी आयुष्याच्या होळ्या पेटवल्या. या रक्तशिंपणातून आणि समर्पणातून स्वातंत्र्याचा मधुर स्वर उमटला. मंडळी, स्वराज्याची पहाट उजाडली. पहाटेपूर्वीच्या काळोखात ज्यांनी उद्याच्या उज्ज्वल भारताची स्वप्ने पाहिली, त्या स्वातंत्र्यवीरांना कृतार्थ वाटायचे असेल तर आपणही आपल्या परीने त्यांच्या त्यागी मानवतावादी वृत्तीचा वसा जोपासला पाहिजे. स्वातंत्र्य लढ्याचा उद्देश परकीय सत्ता उलथवून तिथे स्वकीयांना स्थानापन्न करणे एवढा मर्यादित नव्हता. स्वराज्याचे सुराज्य करायचे होते. सामाजिक न्यायाने नवभारताची उभारणी करायची होती. ज्या तत्वासाठी आणि आदर्श मूल्यांसाठी स्वातंत्र्याचा लढा दिला गेला त्याचे विस्मरण झाले तर येणारा काळ आपल्याला क्षमा करणार नाही. इतिहासाचे स्मरण आपल्याला चैतन्याचे, निर्भयतेचे आत्मबल देऊ शकते, परंतु इतिहासाचे विस्मरण हे गुलामगिरीचे आमंत्रण ठरू शकते. असे एक वचन आहे, जो आपला इतिहास विसरतो त्याला त्या इतिहासाची पुनरावृत्ती करण्याची शिक्षा मिळते. आपल्याला त्या इतिहासाची पुनरावृत्ती टाळायची असेल आणि स्वातंत्र्य टिकवायचे असेल तर एक राष्ट्र एक जनता ही मनोभावना वाढीस लावली पाहिजे. थोर पुरुषांच्या प्रेरणेतून आणि संतांच्या प्रार्थनेतून आपली ही भावना वाढीस लागते. आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा इतिहास हजारो वर्षांचा आहे. संत ज्ञानेश्वर, तुकारामांच्या परंपरेने आम्हाला सात्विकतेचा, समतेचा संदेश दिला आहे. रंजल्या गांजल्या माणसाला आपले म्हणणाऱ्या साधुत्वात देवत्व पाहण्याची शिकवण दिली आहे. अन्यायाविरुद्ध प्राणपणाने प्रतिकार करण्याचे सामर्थ्य आम्हाला छत्रपती शिवरायांच्या चरित्राने दिले. दीनदलितांच्या उद्धारासाठी झटणारे महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही सर्वांचीच प्रेरणास्थाने आहेत. आपल्या अचाट बुद्धिमत्तेने आणि अपार त्यागाने परकीयांच्या प्रबळ सत्तेला हादरा देणारे लोकमान्य टिळक, महात्मा गांधी ही राष्ट्राची दैवते आहेत. आजही महापुरुष विचारांच्या रूपाने चिरंजीव आहेत. केवळ जयंती पुण्यतिथीस त्यांना हार अर्पण करून वा स्वातंत्र्य दिनाला तिरंगी ध्वजाला मानवंदना देऊन आपला राष्ट्रधर्म सिद्ध होणार नाही, तर साने गुरुजींना अभिप्रेत जगाला प्रेम अर्पून खरा धर्म सिद्ध करता येईल. त्यासाठी एकात्मता भावाची गरज आहे.
आज आत्मकेंद्री भाव वाढला आहे. संकुचित स्वार्थाने जीवनाला व्यापून टाकले आहे. सांस्कृतिक उन्नयावर आम्ही हातवारे करून छान बोलू शकतो, पण प्रत्यक्ष कृतीचा संबंध आला की आमचे हातपाय गळून जातात. भुकेल्या माणसाला अन्न, निराधार माणसाला आधार देणाऱ्या गाडगेबाबांना अक्षरांचा गंध नव्हता, पण त्यांच्या वाणीतल्या शब्दाशब्दाला व्यावहारिक शहाणपणाचा सुगंध होता. कीर्तने करून त्यांनी श्रम घेतले. खरे तर त्यांचे आयुष्यच श्रमाचे आणि प्रेमाचे संजीवन संकीर्तन झाले आहे. लेख संपला. लेख संपतो, पण मनात एक नवा विचार रोवून जातो. आपल्याला आत्ता काळजी करायची नाही, तर जागरूक व्हायचं आहे की आपण भारतीय म्हणून एकसंध आहोत का? धर्म, भाषा, जातीच्या सीमा ओलांडून मनाने एक होण्याची ही वेळ आहे. यशवंत पाटणे यांचा एक राष्ट्र एक मन हा लेख आपल्या अंतर्मनाला भिडतो आणि देशप्रेमाची नवी ठिणगी पेटवतो. चला, एकत्र या आणि मनाने एक होऊया. पुकारूया, एक मन एक राष्ट्र. तुम्हाला हा विचार पटला असेल तर रंग अंतरंगातले या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर जरूर करा. पुन्हा भेटूच एका नव्या प्रेरणादायी विचारासह. जय हिंद. धन्यवाद.